पलूस तालुक्यातील भिलवडी येथे शाळेतून घरी परतणाऱ्या अवघ्या सात वर्षीय चिमुकल्यावर डंपर गेल्याने त्याचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. ही हृदयद्रावक घटना शनिवारी सकाळी साडे अकराच्या सुमारास सरळी पुलाजवळ घडली. अपघातानंतर डंपर चालक घटनास्थळावरून फरार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. मृत मुलाचे नाव राज वैभव पवार, वय वर्ष सहा, राहणार भिलवडी असे आहे. तो भिलवडी येथील एका खाजगी मराठी प्राथमिक शाळेत इयत्ता पहिलीत शिक्षण घेत होता. शाळा सुटल्यानंतर तो नेहमीप्रमाणे घरी चालत जात असताना माळवाडीहून येणाऱ्या M H ten A W nine seven two nine या क्रमांकाच्या डंपरचा चालक वाहनावरील नियंत्रण गमावून बसला. त्यामुळे डंपर थेट राजच्या अंगावरून गेला. अपघात इतका भीषण होता की राजचा जागीच मृत्यू झाला. घटनास्थळी उपस्थित असलेला इनामुल सुतार यांनी तातडीने राजला उपचारासाठी रुग्णालयात नेले, मात्र डॉक्टरांनी तपासणीनंतर त्याला मृत घोषित केले. या दुर्दैवी घटनेमुळे संपूर्ण भिलवडी गावात शोककळा पसरली असून निष्पाप बालकाच्या अकाली मृत्यूमुळे ग्रामस्थांच्या भावना तीव्र झाल्या आहेत. दरम्यान डंपर चालक फरार असून भिलवडी पोलीस ठाण्याचे अधिकारी अधिक तपास करत आहेत.